आपण या ठिकाणी कर्जतपासून फार जवळ असणारं हे हलविली गाव आहे. आता तसं पाहिलं तर आता शहरीकरण वाढत चाललेलं आहे. हलविली गावातील हा परिसर सुद्धा मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी डेव्हलपमेंट यायला सुरुवात झालेली आहे आणि या परिसरातील डेव्हलपमेंट अधिक अधिक गतिमान व्हावी या दृष्टीने सातत्याने आपण या गावातील असणारे रस्ते आपण पाहताय की याच गावातील, हलिवली गावातील हे रस्ते हे पहिल्या या मतदारसंघाचा आमदार झालो आणि या सगळ्या शिवसैनिकांना न्याय द्यायचं म्हणून हलिवली गावातील हे रस्ते कॉन्क्रिटिंग करण्याचं काम आमदार महेंद्र थोरवेंनी या ठिकाणी केलं. हे आवर्जून मी या ठिकाणी आपल्याला सांगेल. भैरव मंदिर असेल, या परिसर असेल, तो सुशोभीकरण आपण त्या ठिकाणी केला. हलिवली गावाची असणारी स्मशानभूमीचं असेल, ते आपण त्या ठिकाणी नव्याने बांधणी केली. आपण आता या ठिकाणी गणपती घाटाची मागणी या सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेली आहे. तीही जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या की तात्काळ तेही काम तुम्हाला या ग्रामस्थांना या ठिकाणी करून देतो. तर आपण जे जे आतापर्यंत हलिवलीकरांनी मागितलं ते सरळ हाताने देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आपण सगळ्यांचं योगदान, सगळ्यांचं सहकार्य हे सातत्याने या ठिकाणी राहिलेलं आहे. या गावातलं असणारे रामदासजी बोराडे, आशाताई ह्या आमच्या सगळ्या माझी नातेवाईक असणारी सगळी मंडळी आहेत. आणि आपण संपूर्ण गाव जरी म्हटलं तर राणे परिवार असेल, बोराडे परिवार असेल, ते सर्व माझं नातेगोत्याचं असणारं गाव आहे. आणि ज्या ज्या वेळेस निवडणुकीला सामोरं जात असतो त्या त्यावेळेस पक्षभेद बाजूला ठेवून हे सगळे ग्रामस्थ हलिवली गावातील एकत्रपणे या ठिकाणी येत असतात आणि आपल्याला त्या ठिकाणी मदतीचा हात देत असतात. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपल्या या संपूर्ण कोकण दिंडीचे प्रणेते आणि आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ गुरुवर्य कैलासवासी राणे महाराजांचं आत्ताच आपण थोड्या दिवसापूर्वी त्यांचं देहावसान झालं आणि आपल्यातून एक चांगलं नेतृत्व ज्यांनी या संपूर्ण समाजाला व्यसनमुक्त समाज व्हावा आणि समाज एक संघ व्हावा किंवा या समाजाच्या माध्यमातून धार्मिक प्रगती व्हावी आणि धर्मकार्याचा वसा घेऊन संपूर्ण कोकण परिसरामधून आळंदी पंढरपूर पण असणारं संपूर्ण आपण पाहिलं की कोकण दिंडीच्या माध्यमातून जे राणे महाराजांनी जे कार्य उभं केलं ते खरोखरच आपल्या सगळ्यांना आपण पाहिलं की त्यांच्या अंत्ययात्रेला एवढा मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला होता, तो त्यांनी केलेल्या कार्याच्या पावतीतूनच. आणि म्हणून प्रचंड कार्य त्यांच्या माध्यमातून या हलिवली गावामध्ये या ठिकाणी त्यांनी घेतलेला या ठिकाणचा त्यांचा जन्म आणि या गावामध्ये त्यांचं वास्तव्य असल्यामुळे त्या गावाला खऱ्या अर्थाने पुढील काळामध्ये राणे महाराजांच्या रूपाने ह्या गावाला नक्कीच एक ऐतिहासिक स्वरूप प्राप्त होणार आहे. मी मागच्या वेळेला त्यांच्या उत्तर कार्याप्रसंगी सांगितलेलं आहे की जसं आपण नव्याने डेव्हलपमेंट या संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये करत आहोत, तसंच आपण राणे महाराजांनी केलेलं कार्य हे चिरकाल राहावं, कायमस्वरूपी त्यांचं नाव समाजामध्ये जिवंत राहावं, यासाठीच राणे महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक आपण कर्जतमध्ये त्या ठिकाणी उभारणार आहोत. आणि या स्मारकाच्या माध्यमातून राणे महाराजांचं योगदान हे आपल्या सगळ्यांबरोबर कायमस्वरूपी आपल्याबरोबर राहिले पाहिजे, त्यांचे विचार आपल्याबरोबर राहिले पाहिजेत, त्यांनी केलेलं धर्मकार्य हे आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. आणि म्हणून दिलीप महाराज असतील, हे सर्व वारकरी संप्रदायाचे सर्व संत सज्जन मंडळी या सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना हलिवली गावातील सगळे माझे सहकारी, ही ग्रामपंचायत सातत्याने शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखली जात होती. मधल्या काळामध्ये शिवसेना दुभंगली गेली आणि त्याच वेळेस थोडासा वितुष्ट तयार त्या ठिकाणी झालेलं होतं. परंतु आज सांगायला अभिमान या ठिकाणी वाटतोय की गजानन जगन बोराडे म्हणून ज्यांना आपण ओळखायचो ते माझे अतिशय जवळचे सहकारी त्या ठिकाणी होते आणि आज त्यांचे चिरंजीव भानुदास बोराडे असंख्य सगळ्या शिवसैनिकांच्या बरोबर आज शिवसेनेमध्ये जाहीर त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे शिवसेनेची ताकद या ठिकाणी हलिवली गावामध्ये वाढलेली आहे. आणि आज भानुदास बोराडे आणि तुमच्या सगळ्या टीमनी तो आज जो प्रवेश या ठिकाणी केलेला आहे आणि या ठिकाणी पंचायत समिती गणातून आणि जिल्हा परिषदच्या आपल्या असणाऱ्या उमेदवार या ठिकाणी संगीताताई वाघमारे आणि श्वेताताई या ठिकाणी थोरवे हे दोन्ही उमेदवार आपल्याला हे नक्कीच 7 तारखेला जो आजचा या ठिकाणचा हलिवली गावातील प्रवेश या ठिकाणी झालेला आहे, हा प्रवेश हा या ठिकाणी 7 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या रूपाने आणि 9 तारखेला जो निकाल या ठिकाणी लागणार आहे याचा शुभशकून म्हणून सांगतो की भानुदास बोराडे तुमच्या सहकार्यानंच हा विजय या ठिकाणी होणार आहे. यासाठी फार मोठं योगदान हे हळवली गावातील सगळ्या ग्रामस्थांचं, भानुदास आपल्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी असेल. आमच्याबरोबर संतोषजी, आपण दीपकजी असतील, सगळेच माझे सहकारी सातत्याने एकत्रपणे या ठिकाणी काम करत होतेच, परंतु त्यांच्या खांद्याला खांदा लावून राणे परिवार असेल, सगळे माझी मावशी या ठिकाणी राणे परिवारामध्ये आहे. त्यामुळे हे संपूर्ण परिसर बोराडे परिवार आणि भानुदास तुमचं असणारं सगळ्यांचं चांगलं नेटवर्क या संपूर्ण याच्यामध्ये गावामध्ये या परिसरामध्ये आहे. त्यामुळे या माध्यमातून या हलिवली गावावरती हलिवली ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक चांगलं आपल्याला या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य या ठिकाणी मिळेल असा आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आहे. आपल्याला या उमेदवारांच्या माध्यमातून संपूर्ण परिसरामध्ये या संपूर्ण मोठे वेणगाव असेल आणि या मोठे वेणगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये जास्तीत जास्त विकास आपल्याला कसं करता येईल हा बराचसा आदिवासी भाग सुद्धा या संपूर्ण मोठे वेणगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये या ठिकाणी आहे. पंचायत समितीला पलीकडे बीड पंचायत समिती आपली आहे, तिथे सुद्धा आपण त्या ठिकाणी आपण माझा सहकारी मित्र प्रमोद सुर्वे यांची सौभाग्यवती त्या निवडणुकीला सामोरं जात आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण मोठे वेणगाव जिल्हा परिषद वॉर्डमधून या दोन्ही पंचायत समिती गणातून माझे दोन्ही भगिनी या ठिकाणी त्या ठिकाणी लढत असताना माझी सुनबाई या ठिकाणी लढते आणि पलीकडे सुर्वे त्या ठिकाणी प्रमोद सुर्वेची मिसेस त्या ठिकाणी लढत आहेत आणि संगीताताई स्वतः आमच्या त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जात असताना तिन्ही महिला भगिनी या ठिकाणी लढत आहेत आणि या तिन्ही महिला भगिनींना आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्या, असं या ठिकाणी जाहीर आव्हान सगळ्या हलिवलीकरांना, संपूर्ण परिसराला या ठिकाणी करतो. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला पुढची बैठक त्या ठिकाणी भालिवडी ग्राम या ठिकाणी काम करत आहेत आणि सगळ्यांचं फार मोठं योगदान आपलं त्या ठिकाणी विजू भाऊ तुम्ही आहे आणि तुम्ही चांगलं काम या माध्यमातून कराल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं व्यक्त करतो. राजेशजी, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात. आपल्या माध्यमातून सुद्धा जी काही महायुतीचा धर्म म्हणून आपण सारेजण भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, शेतकरी कामगार पक्ष असे सारेजण एकत्रपणे येऊन आपण या ठिकाणी महायुतीचा धर्म म्हणून आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतात. RPIचे नेते आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत, मारुतीदादा गायकवाड, आपल्या माध्यमातून सुद्धा तालुका प्रमुख आमचे मनोजजी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे सगळेजण एकत्रपणे येऊन आपण या पंचायत समितीची जबाबदारी सर्व तुमच्यावर या ठिकाणी दिलेली आहे. विरोधक जरी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने प्रचार करत असले तरी सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे की थोरवे परिवाराची राजकीय सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती त्यावेळेस असणारी गोरकामत पंचायत समिती मनुशेठच्या रूपाने निवडून आणली. तेव्हापासूनच त्या ठिकाणी गोरकामत पंचायत समिती हा थोरवे परिवारांचा असणारा घरातील वॉर्ड आहे त्या ठिकाणी. त्यामुळे विरोधक त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने प्रचार करत आहेत. बाबांनो, अजून पहिली राजकीय परिस्थिती आपण समजून घ्या. पुढील काळामध्ये तुम्हाला सुद्धा सगळीकडे आहे सामोरं त्या ठिकाणी जायचंय. पण आज ही पंचायत समिती ही नक्कीच आपलीच आहे. भाई गायकरांच्या रूपाने त्या परिसरामध्ये आपलं एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी आहे. ही सारी मंडळी, त्यानिमित्त आमचा या ठिकाणी असणारा माझा सहकारी सुनील ठाकूर असेल, हे सगळे त्या परिसरामध्ये काम करणारे शिंदे असेल, त्यानंतर आमचा सनी असेल, सनी चव्हाण हा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. खरं तर सर्वांचीच नावं घेतली पाहिजेत, पण दिलगिरी व्यक्त करतो, कुणाची नावं घेतली नाहीत तर राग मानू नका, कारण त्यासाठीच मी टाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. कारण आज तुम्ही सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे आणि काही मंडळी माझ्याबरोबर काम करत आहेत, त्या साऱ्यांना बरोबर घेऊन आपण या संपूर्ण हलवली ग्रामपंचायतमधून जास्तीत जास्त आघाडी देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करावा असं जाहीर आव्हान सगळ्यांना या ठिकाणी करतो आणि मनापासून सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्यांना सुद्धा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. प्रचारात सहभागी असणाऱ्या सगळ्यांना, माझ्या गावातील असणारे सगळे सहकारी असतील, सगळ्या महिला भगिनी असतील, तिवरे हेच आमचं गाव आहे, कारण त्या गावातून आम्हाला प्रत्येक वेळेला लीड देणारा सुनीलजी ठाकूर आणि संपूर्ण टीम ही सातत्याने त्या त्या ठिकाणी काम करत असते. मी त्या निवडणुकीमध्ये मनुष्याच्या निकालाच्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी निकाल ऐकत होतो. राजेश लाड माझ्या बरोबर होते, त्यावेळेस ते राष्ट्रवादीचं काम करत होते. तर मी राजेशला बोलतो, राजेश अरे मला तिवरे बूथ दाखव, तिवरे बूथला आम्हाला किती लीड दाखव. राजेश मला विचारत होता तिवरे बूथवर असं काय आहे, तर त्यावेळेस राजेश लाडने तिवरे बूथ बघितलं तर सर्वात जास्त लीड आम्हाला तिवरे गावातील माझ्या सहकार्याने त्या ठिकाणी दिलेलं होतं. तेव्हा राजेश लाडांच्या लक्षात आलं की 26 मतांनी मनुष्य त्या ठिकाणी निवडून आले पंचायत समितीला, आणि तो ऐतिहासिक विजय आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेला होता. आणि म्हणून ही पंचायत समिती ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. कोणीही किती काही त्या ठिकाणी प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, राष्ट्रवादीचं घड्याळ या ठिकाणी चालणार नाही, इथं फक्त आणि फक्त धनुष्यबाणच त्या ठिकाणी चालणार असं जाहीरपणे या ठिकाणी आपल्याला सांगतो. भारतीय जनता पार्टी शिवसेना सक्षमपणे या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उतरलेली आहे, त्यामुळे विजय हा शिवसेनेचाच या ठिकाणी नक्कीच होईल. आणि संपूर्ण तालुक्यामध्ये असणारे 6च्या 6 जिल्हा परिषद वार्डवर शिवसेनेचे धनुष्यबाण या निशाणी घेऊन जिल्हा परिषदचे उमेदवार त्या ठिकाणी लढत आहेत, पंचायत समितीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे 3 ठिकाणी लढत आहेत, 3 ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार पंचायत समितीचे लढत आहेत. अशा पद्धतीचं बळाबल घेऊन या जिल्हा परिषदच्या निवडणुकींना आम्ही एकत्रपणे सामोरं जात आहोत. नक्कीच मला आत्मविश्वास आहे 6च्या 6 जिल्हा परिषद वार्ड आणि या 12 पंचायत समितीवर शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, पत्रकारांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्याला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.